दहिवडी पोलिसांची दणदणीत कामगिरी, नऊ गुन्ह्यांचा छडा, बारा लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व टीम यांची उल्लेखनीय कामगिरी. माण तालुक्यात चोरीच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र दहिवडी पोलिसांनी ठोस कारवाई करत तब्बल नऊ वेगवेगळ्या चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावत बारा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कारवाई दहिवडी पोलीस ठाण्यानं केलेली एक मोठी व यशस्वी कामगिरी मानली जात आहे. तपासादरम्यान दहिवडी, माण, सातारा आणि कराड परिसरातून एकूण दहा आरोपींना, यात एक अल्पवयीन आरोपीचा समावेश आहे, यांना ताब्यात घेण्यात आला असून सहा मोटरसायकली, जनरेटर, स्पीकर, वायरिंग साहित्य, गॅस सिलेंडर, टेबल तसेच रोख रक्कम असा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींची नावं अशी: प्रवीण बाबूराव चव्हाण, विकास तानाजी चव्हाण, अनिल नंदकुमार दळवी, सौरभ संतोष अवघडे, अजय आनंदा चव्हाण, प्रशांत बापूराव चव्हाण, सुमित रामचंद्र पाटोळे, मुकेश आबा अवघडे, गौरव संजय चव्हाण आणि एक अल्पवयीन मुलगा. या यशस्वी कारवाईचा नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी केला असून त्यांना महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाबराव दोलतोडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश खाडे तसेच पोलीस हवालदार बापू खांडेकर, तानाजी काळेल, विजय खाडे, रामचंद्र गाडवे, नितीन धुमाळ, कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, गणेश खाडे यांच्या टीमनं मोलाची भूमिका बजावली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या सहकार्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे परिसरात पोलीस दलाबद्दल विश्वास वाढला असून नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
आपल्याकडे दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब, त्या सहाय्यक अधिकारी दोलताडे साहेब, त्याचबरोबर दहिवडी पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम याच्यामध्ये खूप चांगलं रिकव्हरी, खूप चांगला मुद्देमाल रिकव्हरी, त्याचबरोबर आरोपी हे शोध घेतलेला आहे. यामध्ये जवळपास दहिवडीचे आणि दहिवडी हद्दीत आणि परिसरामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या चोऱ्या आहेत, घरफोड्या मधील जवळपास नऊ गुन्हे, यामध्ये धान्य चोरी आहे, केबल चोरी आहे, त्याचबरोबर जिमचं साहित्य आहे, गाड्या आहेत, असं सगळं जे चोरीला गेलेलं होतं त्या जवळपास नऊ गुन्हे आणि यामधले दहा आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत. या दहाही आरोपींकडून रिकव्हरी देखील केलेली आहे. जवळपास शंभर टक्के मुद्देमाल यामध्ये रिकव्हर केलेला आहे. आठ लाखाचा मुद्देमाल आणि त्यांची वाहनं या गुन्ह्यामध्ये वापरलेली चार लाखाचा, जवळपास बारा लाखाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. अशी खूप चांगली उल्लेखनीय कामगिरी दहिवडी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीम केलेली आहे. त्याबद्दल या संपूर्ण टीमचे मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते. गुन्ह्याला प्रतिबंध घालण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत या सर्व प्रयत्नांचे खूप खूप कौतुक आहे. धन्यवाद.
मागील काही महिन्यामध्ये अ, दहिवडी पोलीस हद्दीमध्ये अ, मोटर चोरी, केबल चोरी यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. अ, आपल्या सरकारी गोदामामधून पण बेचाळीस पोती चोरीला गेले होते. अ, सरकारी शाळामधून पण एक दहा पोती चोरीला गेले होते. या सर्व चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. अ, त्या अनुषंगानं आम्ही गोपनीय माहिती प्राप्त करत होतो. आम्हाला काही माहिती प्राप्त पण झाली होती आणि एक अ, चार पाच दिवसापूर्वी अ, आमचे एक मित्र आहेत, त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की असं असं अ, त्या गुन्ह्यातले आरोपी जे आहेत त्यांनी असं केलेलं असावं आणि ते एका ठिकाणी असे जमलेले आहेत. त्या माहितीच्या आधारे आम्ही आणि आमचा स्टाफ अ, सदर घटनास्थळावरती गेलो. अ, सदर आरोपींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडं अ, कसून चौकशी केली. अ, सुरुवातीला ते उडवाउडवीची उत्तर देत होते. नंतर आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी केल्यानंतर त्यांनी अ, आपल्या दहिवडी पोलीस हद्दीमध्ये जेवढ्या चोऱ्या केल्या आहेत त्यांनी सर्व कबूल दिली. त्याच्यामध्ये अ, एकूण आपले अ, दहिवडी हद्दीतील नऊ गुन्हे हे उघड झालेले आहेत. अ, नऊ गुन्ह्यामध्ये एकूण आठ लाख चौतीस हजार रुपयाचा माल चोरीला गेला होता. हा सर्व मुद्देमाल आपण त्यामध्ये रिकव्हर केला. शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये अ, वापरलेली जी वाहनं आहेत त्याच्यामध्ये एक ओमनी व्हॅन आहे, अ, एक पल्सर मोटरसायकल आहे, एक हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल आहे आणि एक बॉक्सर नंबर असलेली गाडी आहे. हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये सी आर नंबर तीनशे एकाहत्तर ऑब्लिक चोवीस, चारशे अठरा ऑब्लिक चोवीस, पाचशे बासष्ट ऑब्लिक चोवीस, चोपन्न ऑब्लिक पंचवीस, दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे पासष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस, दोनशे शहात्तर ऑब्लिक पंचवीस हे नऊ गुन्हे ओपन झाले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला अ, सरकारी गोदामातलं जे अ, धान्य चोरीला गेलं होतं ती एक चोरी आहे. अ, पूर्वी सरकारी शाळामध्ये चोरी झाली दोन शाळांमध्ये, त्या अशा तांदूळ चोरीच्या एकूण तीन गु तीन गुन्हे आहेत. त्यानंतर अ, मोटर जी आपली विहिरीची मोटर असते ती एक मोटर चोरीला गेली होती. असे चार गुन्हे अ, जुने आहेत आणि नवीनमध्ये आपले जे अ, केबल चोरीचे गुन्हे आहेत बाकी अ, तीन चार गुन्हे केबल चोरीचे आहेत आणि एक जिमचं साहित्य गेलेलं आहे साडेपाच लाखाचं. हा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. त्यामध्ये जे आपला आरोपी निष्पन्न झाले आहेत त्यांचे नाव मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये अ, आरोपी प्रवीण बापूराव चव्हाण राणा दहिवडी, अ, प्रशांत बापूराव चव्हाण राणा दहिवडी, विकास तानाजी चव्हाण राणा दहिवडी, सुमित रामचंद्र पाटोळे राणा दहिवडी, अनिल नंदकुमार दळवी राणा दहिवडी, अ, मुकेश आबा आवघडे राणा दहिवडी, सौरभ संतोष आवघडे राणा दहिवडी, गौरव संजय चव्हाण राणा दहिवडी, अजय आनंद चव्हाण राणा दहिवडी आणि एक विधी संघर्ष बालक असे आपण टोटल दहिवडीच्या हद्दीमधले दहा आरोपी, नऊ जे मेजर आहेत त्यांना अटक केली आहे आणि जो एक अल्पवयीन आहे तो सध्या आता अ, बालसुधारगृहामध्ये आहे. असे दहा आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करून सर्व जे नऊ गुन्हे आहेत त्यातला सर्व मुद्देमाल आपण रिकव्हर केला आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेले सर्व वाहनं जप्त केले आहेत. सगळा टोटल मुद्देमाल अ, बारा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा, म्हणजे वाहनं पकडून हा सर्व मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. Thank you.
आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गो.